पावसाळा आला पावसाळा म्हटला कित्येक नवीन खर्चाच्या गोष्टी भेडसावू लागतात वहना ठत्र्या आणि पावसाळी पोट या त्या गोष्टी होत वहना या शब्दाने चेपल्या पायताने या सर्वांचा निर्देश करून या क्षणभंगूर विश्वासघातकी आणि खर्चाळू पादत्राणांविषयी चार शब्द लिहितो पायातील वहान पायात असू द्यावी हीच म्हण प्रचारात का आली पायातला जोडा पायात असू द्यावा अशी का नाही आली जोड्याने कधी रस्त्यावर चालताना दगा दिला आहे असे उदाहरण दिसले नाही वाहनांचे मात्र बंद किंवा अंगठे ऐनवेळी तुटून खचिती होते आणि त्या उचलून घेतल्याशिवाय गत्यांतर राहत नाही एकदा आमच्या मित्राने अगदी अत्याधुनिक अत्या नवीन मोहना खरेदी केल्या होत्या दुसऱ्या दिवशी त्यास मालती ताईंकडे चहास जायचे होते मालतीचा बंगला दूर होता आणि जवळ सायकल नसल्याने तो पायीत जाणार होता अर्ध्या वाटेत गेल्यावर डाव्या वाहनेचा बंद तुटला जुन्या पद्धतीच्या वाहनांचे बंद तुटले तर अंगठ्याच्या आधाराने तरी चालता येते पण नवीन चपलांना ही सोय नसते वाहना दुरुस्त करून घेण्यास गावाबाहेर काहीच साधन नव्हते बरे त्या फेकून द्याव्यात तर फुकट गेले असते पैसे शेवटी त्याने एक युक्ती काढली फत्री उघडून त्यांच्या काड्यांच्या वर त्या अलगत ठेवून दिल्या अनवानी चालण्यास काही कारण पाहिजे होते तेव्हा त्याने किशातून हात रुमाल काढून तो पावलाभोवती भोवती बांधला म्हणजे पाहणारास वाटावे याच्या पायास काही इजा झाली आहे म्हणून हा अनुवाणी चालत असावा दोन्ही युक्त्या अंमलात आणून तो पुढे चालू लागला मालतीचा बंगला जवळ आला तोच पावसाचे थेंब पडू लागले आणि मालतीही बंगल्याकडे जाताना पाठ मोरी दिसले तिच्या जवळ छत्री नव्हती पण पाऊस तर जोरात सुरू झाला होता दोन चार उड्या मारून त्याने मालतीस गाठले व म्हटले मालती ताई छत्री हवी का तिने होय म्हणून त्याच्या हाताची छत्री घेतली व स्वतःच्या डोक्यावर धरली पण छत्रीच्या काड्यांवरती चिखल माकलेला चपल्या असल्याने ती फार जड वाटू लागली माधव भाऊ किती रे तुझी छत्री जड लागते आहे ती म्हणाली तो म्हणाला भिजल्यामुळे जड वाटत असेल ही छत्री म्हणजे दहा शेर वजनाचं ओझच आहे असे मालतीने बोलायला आणि चपलातल्या चिखलाची एक खपली तिच्या केसांवर पडायला एकच वेळ आली मी धरू काती माधवने विचारले आणखी एक खपली पडली राहू दे पण अगबाई बाई हे माझ्या डोक्यावर काय पडत आहे सारखं मालतीने केस चाचकून पाहिले तो त्यात चिकलाच्या खपल्या या कोटून पडतात म्हणून ती वर पाहू लागली तो तिच्या हालचालींमुळे एक चप्पल चक्कन तिच्या डोक्यावर पडले, छत्री फेकून देऊन ती क्रोधाने माधवकडे पाहू लागली माधव गोटू लागला दोन्ही चपला रस्त्यात फेकून देऊन तो रडक्या चेहऱ्याने परत गेला पुन्हा कधीही त्याने चपला वापरल्या नाहीत नाहीतरी छत्री हेय एक पावसाळ्याबरोबर येणारे संकटच आहे विसराळू लोकांना नेहमी छत्री विकत घ्यावी लागते बाहेर पाऊस पडत असला तरच यांना छत्रीची आठवण राहते नाही तर स्नेहांच्या घरी हॉटेलात नाटक सिनेमागृहात आगगाडीत जे ते जातील तेथे छत्री विसरतात असल्या विसराळू स्नेह आपण जरूर करावा पण त्यांच्या विसरलेल्या छत्र्यांवर आपल्याला गुजराणा करता येईल छत्रे वापरून खराब झाली व ती टाकून द्यावी लागली अशी गोष्ट स्वतः विकत घेतलेल्या छत्रीच्या बाबतीत कोणासही प्रामाणिकपणे करता येणार नाही पेन्सिल लिहून लिहून झिजली व संपले स्वतः विकत घेतलेले पुस्तक वाचून वाचून फाटून गेले फाउंटन पेन लिहून लिहून खराब झाले या गोष्टी जशा अशक्य तशी छत्री वापरून वापरून खराब होणे अशक्यच असते या जिज्ञासा विसरून कुठेतरी राहिल्याने किंवा दुसऱ्याने लांबवल्याने किंवा दुसऱ्यास उसण्या दिल्यानेच आपल्या जवळून नाहीशा व्हायच्या असतात आपल्या जवळ या येण्यालाही हा मार्ग खुला असतो ही त्यातल्या त्यात, त्यात समाधानाची बाब आहे आता या नियमास अपवादही आहेत माझी छत्री पाहिलीत का ती सात वर्षे झाली मजजवळ आहे मजजवळ येण्याच्या पूर्वी ती जुन्या मालकाजवळ एखादे वर्ष तरी असेल माझ्या ताब्यात आल्यानंतर एक वर्ष मी तिची मूठ नवीन बसवून घेतली दोन वर्षांनी कापड नवे बसवून घेतले चौथ्या वर्षी काढ्या नवीन बसवल्या पाचव्या वर्षी दांडी बदलून घेतले मग एका वर्षाने असे झाले की मी मोटारने साताऱ्यास गेलो होतो तेव्हा एका सहप्रवासाची व माझी अशा दोन्ही छत्र्या टपावर ठेवल्या होत्या उतरताना अंधार झालेला होता व सहप्रवाशाची दृष्टी फारशी तीक्ष्ण नव्हती तेव्हा आमची अंतर्बाह्य सुधारणा केलेली छत्री त्याच्या हातात गेली आणि त्याची कोरी छत्री माझ्या हातात आली या अदलाबदलीला बदलीला वर्ष होत आले सारांश मी छत्री या विषयावर चार शब्द लिहीत आहे ते अधिकारयुक्त आहेत अशी वाचकांची खात्री बाळगावी आपण छत्री घेऊन पावसात चालत असलो आणि आपला मित्र आपल्या आश्रयाला आला तर आपण दोघेही भिजून जातो अशा वेळी आणखी एखाद्या मनुष्यास दयाळूपणाने आपल्या दुसऱ्या बाजूने चालण्यास बोलवावे म्हणजे आपण कोरडे राहू व दोन बाजूचे मित्र मात्र पागोळ्यांखाली भिजत राहतील शिवाय दुसऱ्यांदा बोलवलेला आपला आभारी होईल ते वेगळेच ही युक्ती साफ व्यवहारिक असून सामान्यते तर प्रसंगी वापरायची नाही हे सांगा वयास नकोच रेनकोट हा एक पावसाळा बरोबर येणारा निरुपयोगी पाहुणा आहे आणि तो घेतला की खांद्यावर टाकून बिचारा रेनकोट्या दिवसभर चातकापेक्षा अधिक हावरेपणाने पावसाची वाट पाहत गावभर गिरट्या घालत असतो परंतु मेघराजाच्या कठोर अंतकरणाला पाजर फुटत नाही शेवटी पाय दुखू लागले म्हणजे रेनकोट्या आपल्या मित्राच्या घरी जरा टेकण्यास जातो तो मित्रा घरी जाऊन बसण्यास अवकाश की पाऊस सुरू झालाच म्हणून समजावे पाऊस पाहून रेनकोट्या अंगात रेनकोट चढवून मित्राचा निरोप घेऊ लागतो मित्र अरे थांब रे जरा पावसाची सर जाऊ दे रेनकोट्या अरे मला आता पावसाचं काय हा बघ ना नवीन रेनकोट मुंबईहून आणला आहे मित्र जाशील रे आईने तुला चहा ठेवला आहे तेवढा तर घेऊन जाशील चहा तयार होऊन त्याचे प्राशन होते आणि रेनकोटास बाहेर जाण्याची संधी मिळण्याच्या आत पाऊस बंद झालेला असतो अशा तऱ्हेने रेनकोटाचे ओझे वाहून थकून गेल्यावर रेनकोट्या आपला रेनकोट घरीच ठेवून फिरावयास गेला की जोराचा पाऊस आलाच म्हणून समजावे या पाठात पावसाळ्यात सामान्य माणसाची छत्रीमुळे उडणारी वर्णन करतात छत्री ही कोणकोणत्या प्रकारे उपलब्ध होते आणि तिची सार्वत्रिक देवाणघेवाण आपल्या काशी अनुभवायला येते याचे व नदी वर्णन लेखकाने केलेले आहे हा पाठ वायफळाचा मळा या पुस्तकातून घेतलेला आहे जर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओना लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद